ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Sandeep Patil यांच्या उपोषणाला वाढता पाठिंबा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यातील गागोदे बुद्रुक विनोबा भावे यांच्या निवासस्थानी संदीप पाटील यांचं उपोषण चालू आहे. या उपोषणाचा चौथा दिवस आहे. अनेक संस्था, संघटना, पक्ष येऊन संदीप पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहेत. गोरगरिबांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी उपोषण चालू केलं आहे. जिल्हा परिषदच्या अनेक शाळा बंद पडत आहेत, त्या चालू कराव्या व तिथे चांगल्या योग्य पद्धतीने शिक्षण मुलांना द्यावं यासाठी त्यांनी उपोषण चालू केलेलं आहे. गावागावातून महिला वर्ग मोठ्या संख्येने संदीप पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी येत आहे. शासनाने याची कुठेतरी दखल घ्यावी व ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्या अशी गावागावातून अनेकांनी आपली मागणी व्यक्त केली आहे.
शिक्षणाचा हक्क सगळ्यांना मोफत मिळवण्यासाठी गागोदे या ठिकाणी पेण तालुक्यामध्ये संदीप पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. आज चौथा दिवस आहे त्यांचा आणि आज कॅन्डल मार्च या गागोदे ठिकाणी विनोबा भावे या निवासस्थानी आज त्यांचं उपोषण चालू आहे. सरकारला कुठेतरी जाग यावी आणि गोरगरिबांकडे लक्ष द्यावं, गोरगरिबांच्या मुलांना शाळेमध्ये मोफत शिक्षण मिळावं यासाठी त्यांचा हा अट्टहास आहे. तर शासनाचे अधिकारी असतील, शासनाचे प्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधी निधी असतील, यांनीसुद्धा लक्ष द्यावं आणि ह्या गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाच्या ज्या मागण्या आहेत संदीप पाटील यांनी ज्या धरून धरलेल्या आहेत त्या मिळाव्यात आणि रोजगार हमी कायद्याची अंमलबजावणी व्हावी, कंत्राटी कामगार कायदा रद्द, कायमस्वरूपी कामगार कायदा व्हावा यासाठी त्यांनी ते उपोषण चालू केलेलं आहे. संदीप पाटील हे आज चौथा दिवस आहे, चौथ्या दिवसा त्यांचा उपोषण चालू आहे आणि गागोदे या ठिकाणी कॅन्डल मार्च आहे. मी
संदीप दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. मुलांना मोफत शिक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
कंत्राटी कामगार रद्द
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
एकच मिशन,
मोफत शिक्षण, मोफत शिक्षण.
एकच मिशन,
आज गागोदे या ठिकाणी संदीप पाटील उपोषणाला बसलेले आहेत. चौथा दिवस आहे त्यांचा. आपल्यासमोर ताई आहेत. ताई, तुम्ही भेट द्यायला आलात, काय सांगाल आज?
नमस्कार, माझं नाव काजल दत्तात्रय एनपुरे. मी गागोदे गावातच राहते आणि आजचा आमच्या गावातील उपोषणाचा चौथा दिवस आहे. हे संदीप रेणुका परशुराम पाटील आमचे दादा आमच्या मुलांसाठीच, आमच्या मुलांसाठी नव्हे तर पूर्ण समाजासाठी आज शिक्षण हक्क सत्याग्रहासाठी उपोषणाला बसलेत. उपोषणाचा चौथा दिवस आहे. आज आम्ही सगळे गावकरी, सगळ्या महिला, सगळे गावातील पुरुष, सर्व लहान मुले इथं कशासाठी आलो तर आम्हाला मोफत शिक्षण मिळावं. त्याचप्रमाणे जो कंत्राटी कायदा सरकारने लागू केला आहे त्यामध्ये किती नुकसान झालं याचा सरकारने एकदाही विचार केला नाही. आज जर कंत्राटी कायदा केल्यामुळे काय झालं आहे की मुलं कामाला जातात पण त्यांना केवळ 9,000 किंवा 8,000 हा जो पेमेंट आहे तो पेमेंट त्यांचा कायमस्वरूपी राहणार आहे. त्यांना त्यांच्या पगारात वाढ होणार नाही. परिणामी त्याचा परिणाम त्यांच्या घर संसारावर होते. आता माझं मी नॉर्मल उदाहरण देते. आमचा गणपतीचा व्यवसाय, गणपतीचा व्यवसाय आम्ही वर्षात एकदा कमाई करणार, त्यावर आम्ही वर्ष भागवणार. आणि जर कामाला जातो तर तिथं 8 ते 9 हजार पगार मिळतो. त्याच्यामध्ये माझ्या मुलांचे जर शिक्षणाचा विचार केला, घरातील जर आई वडील आहेत त्यांच्या आजारपणाचा सगळ्या गोष्टी विचार केला तर 8 ते 9 हजारामध्ये घरातला कुठल्याही घरातील व्यक्तीचा संसार भागू शकत नाही. त्यासाठी जर तुम्ही परमनंट जर कायदा असेल तर त्या व्यक्तीला सगळ्या फॅसिलिटी मिळतात. तुमच्या टोटल म्हणजे तुमच्या आजारपणापासून तुमच्या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला कंपनी देते. पण कंत्राटी कायद्यामुळे काय झालं आहे की परिणामी त्यांना पगारात वाढ होत नाही आहे, त्यांना ज्या फॅसिलिटी ज्या आहेत त्या मिळत नाही आहे. त्याच्यामुळं जो व्यक्ती आहे त्याच जागेवर स्थिर आहे, तो पुढे पण जाऊ शकत नाही आणि मागे पण जाऊ शकत नाही. आणि याचा परिणाम त्याच्या घरापासून, त्याच्या मुलापासून, त्याच्या संसारापासून सगळ्या गोष्टीवर होत आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही आमच्यासाठी किंवा आमच्या मुलांसाठी नाही, त्यांनी जे करायला घेतले ते सर्व समाजासाठी. ते केवळ गागोदे गावापुरतं नसून किंवा तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय नसून पूर्ण राज्यातील प्रत्येक शिक्षण आणि प्रत्येक मुलाला शिक्षण फुकट मिळायला पाहिजे. त्यानंतर जे लोक कामाला जातात त्यांना कंत्राटी कायदा जर रद्द झाला तर त्यांना त्यांच्या पगारामध्ये वाढ होईल, परिणामी तो चांगलं जीवन जगू शकेल, मुलांना चांगलं शिक्षण देईल. त्यानंतर असलेला कायदा की ज्या सरकारी शाळा त्या बंद होत चालल्यात का तर पट कमी होत चालले, पण त्याचं कारण काय ते सरकारने शोधलं का की शाळा बंद का होत आहेत? त्याचं कारण एवढंच आहे की तुम्ही त्यांना जी आत्ताची गरज आहे, आपण किती जरी नाही म्हटलं की बाबा नाही मराठीत टाकलं तरी मुलं पुढं जातील, मान्य मराठीत टाकलं तरी मुलं पुढं जातील, पण इंग्लिश पण गरज आहे ना. कारण की जर तुम्ही PhD करा, MBA करा, तिथे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा तुमचा विषय असणार आहे इंग्लिश. मग त्या मुलांना इंग्लिश आले पाहिजे. त्यासाठी तुम्ही जर आपल्या झेडपी शाळेमध्येच जर इंग्लिश माध्यम आणलं, चांगल्या प्रकारचे जर शिक्षक जे असतात ते पदव्युत्तर चांगले PhD केलेले शिक्षक असतील तर ते सुद्धा इंग्लिश मिडियम इंग्लिश चांगले मुलांना शिकू शकतात. मराठी तर आलीच पाहिजे पण त्याच्या जोडला इंग्लिश पण आली पाहिजे. पण विषय काय झाला आहे की पटसंख्या कमी झाली म्हणून शाळा डायरेक्ट बंद करायच्या, त्यांना लॉक लावायचं, हे चुकीचं आहे ना. तुम्ही तेच माध्यम जे प्रायव्हेटमध्ये दिलं जातं ते माध्यम तुमच्या शाळेत करा. आमच्या गागोदे गावामध्ये शाळा बंद करायला घेतलेली, दादा आमच्या उपोषणाला उभे राहिले, बोलतात नाही आम्हाला शाळा बंद करायची, आम्हाला शाळा चालू करायची. त्यांनी शाळेमध्ये शिक्षण अधिकाऱ्यांपासून सगळ्यांना भेटून त्यांनी सेमी माध्यम चालू केलं. आजच्या क्षणाला आमची मुलं त्या शाळेमध्ये लोकांनी टाकली आणि चांगल्या प्रकारे पटपणे त्याचप्रमाणे शाळेमध्ये जे प्रायव्हेट शाळेमध्ये मिळतंय 24 तास पाणी, 24 तास लाईट, त्याच्यानंतर त्यांना कॉम्प्युटरचं शिक्षण या गोष्टी मिळायला लागल्या, मुलं आपोआप शाळेमध्ये जायला लागली. तसंच जर प्रत्येक गावोगावी जर झालं तर मुलं का इंग्लिश मिडियमला जातील किंवा प्रायव्हेटला का जातील, आपल्या गावातच का जाणार नाही? हा मुद्दा सरकारने धरला पाहिजे. आणि शिक्षण हे पदव्युत्तर HD म्हणजे आपल्याला जेवढं करतो आपण MBA करतो, PhD करतो, तिथपर्यंत शिक्षण मोफत मिळालं पाहिजे. कंत्राटी कामगार कायदा रद्द जर झाला तर आपोआप मुलांचं शिक्षण म्हणा किंवा घरातलं जे वातावरण ते आपोआप बदलेल. कारण की पगारामध्ये वाढ होणार म्हणजे माणूस त्या मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा खर्च करणार, फॅमिलीला सुद्धा वेळ देणार, ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि त्याचप्रमाणे रोजगार हमी योजना, या तीन मुद्दे त्यांनी धरून आम्ही उपोषणाला आमचे दादा बसलेले आहेत, त्यांना आम्ही आमच्या पूर्ण गाव त्याचप्रमाणे आजूबाजूचे गाव आम्ही 100% त्यांना सपोर्ट करणार. जोपर्यंत आम्हाला सरकारकडनं कुठल्याही प्रकारचे आश्वासनं किंवा ते पूर्णपणे आम्हाला आश्वासन देऊन त्या गोष्टी जोपर्यंत पूर्णपणे यशस्वी करत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहणार. एवढंच आमचं.
धन्यवाद, धन्यवाद. साहेब, संदिप पाटील हे शिक्षण हक्कासाठी, लोकांच्या गोरगरिबांच्या हक्कासाठी शिक्षण मोफत मिळावं यासाठी उपोषणाला बसले. आपण जाऊन तिथं भेट दिलीत, काय सांगाल त्या संदर्भात?
गागोदे गावचे सुपुत्र संदिप पाटील हे 30 तारखेपासून शिक्षण हक्क मिळावा यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. खरोखर त्यांची मागणी रास्ता आणि ते 2-3 वर्षापासून ह्या मागणीचा पाठपुरावा करत आहे. मी त्या दिवशी त्यांना भेट द्यायला गेलेलो आहे आणि त्यांना आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. जो काय त्यांनी मी पण माहिती घेतली की आजच्या पहिली ते चौथीपर्यंत जो कोण विद्यार्थी शाळेत जातो त्या पहिलीच्या विद्यार्थ्याला पण किमान 30,000 रुपये खर्च आहे. आणि महाराष्ट्र सरकारने जो काही निर्णय घेतलेला आहे किंवा घेणार आहेत, घेतलेलाच आहे तो निर्णय की खाजगी शाळांचं पण खाजगीकरण व्हायला पाहिजे. आणि केंद्रात जी जी सत्ता आहे, केंद्रात सत्ता आल्यानंतर रेल्वेचं खाजगीकरण केलं, विमानतळाचं खाजगीकरण केलं, आता त्यांना शाळा पण खाजगीकरण करून द्यायचं आहे. म्हणजे धनदांगड्याच्या घशात या शाळा पण घालायच्या आहेत असं एकंदरीत मला वाटतंय. आणि ज्या वेळेला त्या दिवशी मी भेट द्यायला गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की मला ह्या गोष्टीसाठी जनजागरण करायचं आहे आणि त्यासाठी तुमची मदत आम्हाला लागेल. तेव्हा मी जाहीर केलं आहे की तुम्ही जो पाऊल उचलाल, ज्या पद्धतीने उपोषण करा, आंदोलन करा, त्या आंदोलनासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं रायगड जिल्ह्याच्या वतीनं आपल्याला जी काय मदत लागेल ती आम्ही करायला तयार आहोत.
साहेब, हे जर त्यांची जी मागणी आहे कॉन्ट्रॅक्टरी कायदा हा पण रद्द व्हावा म्हणून त्यासाठी, आणि जर तसं जर झालं नाही तर आपली पुढची भूमिका कशी असणार आहे?
आता उपोषणाला संदिप पाटील बसलेत, बरोबर आहे. जे काय हे सरकार स्थापन झाल्यानंतर ज्या काय इलेक्शन पूर्वी घोषणा केल्या होत्या, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, हे देऊ ते देऊ, प्रत्यक्षात काही केलं नाही. आता परवा आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून चक्काजाम आंदोलन केला. सरकार बसल्यानंतर 15% भाडेवाढ केली STच्या भाडेवाढामध्ये. हे योग्य नाही ना. जो गोरगरीब जनता जी काय आता तुम्ही राज्य शासन कार्यकर्ते जे काय तुम्ही निवडून आल्यानंतर जे काय द्यायला पाहिजे की सुविधा द्यायला पाहिजे ते तुम्ही उलट गोरगरीब जनतेला कर्जामध्ये ढकलताय. हे असं व्हायला नाही पाहिजे. तेव्हा जनतेने पण आता या लोकांना ज्यावेळी येतील तुमच्या दारात पुढच्या इलेक्शनला, तेव्हा जसं तसं उत्तर द्यायला पाहिजे आणि ह्यांना भविष्यात कधी निवडून द्यायला नाही पाहिजे, असं माझं मत राहील.
धन्यवाद साहेब.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.